खरं तर एक गोष्ट निश्चितपणे आहे की स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी या ठिकाणी मराठा समाजाकरता बलिदान दिलं. ज्यावेळी त्यांनी बघितलं की स्वराज्याचं रक्षण करणारा हा समाज, गावगाड्याचं नेतृत्व करणारा हा समाज, पण या समाजाला एक प्रकारे कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम झालेलं आहे, त्यावेळी या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, कुठेतरी नोकऱ्यांमध्ये शिक्षणामध्ये समाज पुढे गेला पाहिजे, या दृष्टीनं स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी त्या काळामध्ये ही मागणी केली की आर्थिक निकषावर या ठिकाणी हा मागास असलेला समाज आहे, या समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. दुर्दैवाने त्यांची मागणी ही मान्य झाली नाही, त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. अतिशय व्याकुळ अण्णासाहेब पाटील अतिशय व्यथित त्या ठिकाणी झाले आणि त्यांनी निर्णय केला की जर मराठा समाजाला मी न्याय देऊ शकत नसेल तर माझ्या जीवनात कुठलाही अर्थ नाही, आणि त्यांनी आपलं बलिदान हे मराठा समाजाकरता त्या ठिकाणी दिलं. खऱ्या अर्थानं आज जी काही मराठा समाजाची चळवळ उभी झाली ती चळवळ ही अण्णासाहेब पाटलांमुळे उभी झाली, हे आपल्या सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे.